पडला की नाही तेव्हा रामचंद्र प्रभू म्हणजे रामचंद्र प्रभू, तेच कृष्णाचाच भाग. त्यांनी सांगितलं लक्ष्मणाला, म्हणजे लक्ष्मणा रावण मोठा माणूस आहे, त्याला भेटून ये आणि त्याला म्हणा महाराज आपण फार मोठे आहात, आमच्यासारख्या एका डोक्याची माणसं एवढा विचार करतात तर आपल्यासारख्या 10 डोक्याची काय करत असतील, आणि 20 हाताची माणसं आपण अलौकिक आहात, जाऊन घे म्हणाले आणि सांग की रामाने मला पाठवलंय आणि विचार की महाराज तुमच्या जीवनामध्ये तुमचा अनुभव काय. फार मोठी उदाहरण आहे, फार मोठं उदाहरण आहे. आणि लक्ष्मण गेला, बघितल्यावर लागल का रे म्हणला लक्ष्मणा कसा मरतोस ते बघायला आलास का? म्हणून एखादा आपला वैरी मरत असेल ना, तुम्ही बघायला गेला तर तो उलटा अर्थ काढील, प्रेमाचा अर्थ काढणार नाही, मी कसा मरतोय ते बघायला आलाय. म्हणून खरंच जाऊ नका कुणाला बघायला, जाऊ द्या त्याचं, खरंच अवघड आहे. मी अतिशोक्ती करत नाही, अतिशोक्ती करत नाही. हा, हे अशी कितीतरी उदाहरण घडली. त्याला बघून ते तापलन म्हणले हे आले ना आमच्या यांची तब्येत बिघडली, झालं वाटोळ झालं सगळं. इतकं सोपं नाही आहे ते. हा, रावण एकदम उसळून आला, काय म्हणाला कसा मरतोस ते बघायला आलास का? आता रामाच्या तालमीत तयार झालेला त्यांनी पाय धरले. रावण महाराज अहो तसं नाही आहे, मी आलो नाही, मला रामाने पाठवलं. रामचंद्र प्रभू म्हणाले रावण फार मोठा माणूस आहे असं म्हणाले. हा असं म्हणाले, हो हो असं म्हणाले. बार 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 लक्ष्मणा अरे मी भाग्यवान आहे नाही रे. माणसं म्हणतात मरताना देवाची आठवण करा, मी विरोधातून भक्ती केली पण ती माझी निकी होती, म्हणून आज मरताना राम माझी आठवण काढतोय. लक्ष्मणा किती रे मी भाग्यवान आहे, किती रे भाग्यवान आहे. अंतकाळी देवाचं स्मरण करावं, पण खरं सांगतो लक्ष्मणा, आयुष्यभर माझ्या डोक्यात एकच राम होता. स्नेहे द्वेषे अथवा वैरे, स्नेह असू दे, द्वेष असू दे, मत्सर असू दे, कसंही असू दे, पण भगवंताशी एकरूप होणं हेच भक्तीचं लक्षण आहे, हेच भक्तीचं लक्षण आहे. मोठा आनंद होता तिथे आणि डोळ्याला धार लागली. बोल बोल बोल, हे काही थोडंसं शिल्लक राहिलाय वेळ, अजून वाणी चालते, बोल. म्हणजे महाराज रामचंद्र प्रभू म्हणाले तुम्ही फार मोठे आहात, जाताना तुमचा काही अनुभव सांगा.
अरे वाह, सांगतो ना, सांगतो ना, सांगतो ना. अरे म्हणे या 20 हातामध्ये इतकी ताकद येते, डोकं असं होतं, मी काही ऑर्डिनरी माणूस नाही म्हणले, ब्रह्मदेवाचा नातू आहे. समजतोस काय तू, असा तसा आहे काय? हा, पण अयोग्य काळी जन्म झाला म्हणून राक्षस, नाहीतर मी तसा डायरेक्ट डिसेंडंट आहे, असा तसा नाही. ऐक म्हणाले, मी 3 प्रतिज्ञा केल्या होत्या, इतका अहंकार होता. समुद्राचं पाणी गोड करीन, त्यावेळेला केलं असतं तर बरं झालं असतं, आपल्या तरी पंचायत मिटली असती. या गव्हर्नमेंटला तर किती भानगडी पडतायत, तिकडचं संशोधन, त्या रावणाला त्यावेळेला ते पहिलं ते लंका सोन्याची केली ती गेली सगळी, पण ते पाणी जर गोड केलं असतं ना समुद्राचं, तर सध्या आपली सगळे प्रश्न मिटले असते. बघू आता कोण रावण येतोय बघू. <laughs> जो कोणी येतोय येईल. <laughs> पण म्हणाले ती प्रतिज्ञा माझी घडली नाही, समुद्राचं पाणी गोड झालं नाही. दुसरा एक संकल्प केला होता की लंकेच्या भोवतीचं सगळं वातावरण सुवास संबंध जिकडे तिकडे दरवळला पाहिजे, सुंदर सुवास दरवळला, तेही घडलं नाही. फक्त एकच घडलं आणि ते म्हणजे लंका सोन्याची, तेवढीच घडली, बाकीचं घडलं नाही. तेव्हा मरताना मला एकच कळलं की मला वाटत होतं हे सगळं माझ्या हातात आहे, कारण 33 कोटी देव मी बंदीखान्यात घातले. कळलं का लक्ष्मणा? 33 कोटी देव मी बंदीखान्यात घातले आणि बंदीखान्यात घातल्यानंतर मला वाटलं हे सुद्धा मी करीन, पण आज एकच काम आयुष्यात झालं, 2 काम संकल्प केले होते ते राहिले. आज मला कळतंय की माझ्यापेक्षा सुद्धा कोणीतरी ईश्वरी सत्ता श्रेष्ठ आहे आणि तोच राम आहे. जाताना त्याला दंडवत सांग, जाताना त्याला नमस्कार सांग, सांग रावणाचं चित्त निराभिमानी झालंय, रावणाचं चित्त निराभिमानी झालंय, आता तुझे चरण इथे ठेव. हेच गोपी सांगतायत, कृष्ण सख्या तुझे चरण आमच्या हृदयावर ठेव. आलं ना फिरून बरोबर? <laughs> आम्ही इकडे तिकडे जातच नाही, फक्त मला एक दाखवायचंय की निरनिराळ्या ठिकाणी कसं घडतंय, काय घडतंय. अफाट विषय आहे सगळा, अथंग विषय आहे बरं का. हो, अभिमान गेला आणि रावण रामाशी एकरूप झाला. अभिमान नुरे आणि कोड अवघेची पुरे.
किती गोड म्हणताय तुकाराम, अभिमान नुरे, अभिमान संपला की प्रभूशी एकरूप होण्याचं कोड पुरेल. जिथपर्यंत अहंकार आहे तिथपर्यंत मी काही करू शकत नाही. म्हणून प्रेमातलं लक्षणच आहे, मी केलं असं नाही, मी केलं असं नाही, प्रभूने करून घेतलं, सद्गुरूने करून घेतलं, संत मायबापांनी आशीर्वाद दिलं, नाही का? माझे वाणी तुझे वर्णी गुण नाम, तेची मज प्रेम देई देवा. माझे वाणी तुझं वर्णी गुणनाम गाईल असं मला प्रेम दे देवा. हे सगळं तुझ्या हातात आहे, तुझ्या हातात आहे. म्हणून लक्षात ठेवा इथे काय विषय चाललाय, कशा करता सांगितलं. आत्ता कळलं की ईश्वरी सत्ता अलौकिक आहे. म्हणून गोपिकाने सुद्धा देवाला एक मागणं मागितलं. जेव्हा भेटले पुन्हा ते म्हणाले, तुझे चरण आमच्या हृदयावर ठेव. हृदयावर ठेवल्याने एकच होईल की आमच्या चित्तामध्ये जो अहंकार झाला होता. दुसरी बोलली, एवढी माफी मागू नकोस म्हणे त्याची. अरे म्हणे, आपल्याला जो अहंकार झाला त्याला कारण हाच आहे बरं का. हे गोपीगीताचा भाग आहे. आपल्याला जो अहंकार झाला तो हाच आहे. अहो हा एरवी कोणाकडे बघत नाही, आपल्याकडे मोकळेपणाने हसला. हे म्हणे तुझ्या ह्या हसण्यामध्ये सगळ्या भानगडी आहेत. ही जी भानगड झाली ना कृष्णा, कृष्ण सख्या, ही भानगड झाली, तो आमच्याकडे बघून हसलास. हसल्यानंतर आम्हाला असं वाटलं की हा जो नातुडे ध्यानी समाधी साधनी तो स्वानंदे कीर्तनी नाचत असे. जे ज्ञानाशी नचजवे ध्यानाशी जे नागवे ते अगोचर फावे गोठी माझी. ज्ञानात नाही, ध्यानात नाही, ते आमच्याकडे कृष्णरूप बघून हसतंय. वेदाशी स्तविता उगाची बैशे आणि गवळणीच्या शिवे ऐकून या खदखदा असे. नामदेवराय म्हणतात, वेदाशी स्तविता उगाची बैशे. वेदानी स्तवन केल्यानंतर हा जागची तोंडावरची रेष आले ना, उगाची बैशे. आणि गवळणीच्या शिव्या ऐकून या असे खदखदा ऐसे. ऐसा लाघवी तो माया सूत्रधारी. हा लाघवी आहे. अरे म्हणाले, आम्हाला दोष देतोस की तुम्हाला अभिमान झाला, तुझ्या या हास्यामुळे आम्हाला अभिमान झाला. आम्हाला असं वाटलं की आमच्याकडे मन मोकळेपणाने वागतोय, आमच्यासारखं कोणी नाही. पण आता आम्ही तुला सांगतो, इथून पुढे एकदम मन मोकळेपणाने हसू नकोस, गालातल्या गालात हस.
एकदम आमच्याकडे बघून हसलास ना म्हणजे ते सगळं गोंधळ होऊन जाईल, बघायचं नाही आमच्याकडे. कृष्ण म्हणलं बा हे काय गंमतच आहे यांचं, गंमतच आहे म्हणे यांच्या भांडण्याची तराचला. अरे माणसं म्हणतायत हसा आणि लठ्ठ व्हा, आणि तुम्ही मला सांगताय हसला म्हणून अहंकार झाला. बरोबर आहे. अरे कोणी हसणं निराळं आणि तू हसणं निराळं, बाकीच्याने हसलं तर चप्पल काढू. बोलणं समजलं का? काय समजतोस कृष्णा? हा, अरे बाकीच्या साधनाने आम्हाला खुणवत होते, त्यांच्याकडे गेलो नाही, आम्ही तुझ्या प्रेमभक्तीत आलो. सगळे बोलत होते, योग बोलत होता, जप बोलत होते, तप बोलत होते, सगळे आम्हाला बोलत होते, आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या. नाही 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 नाही, आम्ही सांगितलं भुक्ती मुक्ती फुकातसाठी कोणी न पाहे तयाकडे रे. भुक्तीकडे बघितलं नाही, मुक्तीकडे बघितलं नाही, आलो तुझ्या दारात, प्रेम भक्तीच्या दारात आलो. आणि तू आता आम्हाला डिवसतोयस, डिवसतोयस, आम्हाला सांगतो अहंकार. आम्ही तुला उलटा प्रश्न विचारतो, तुझ्या उपस्थितीमध्ये अहंकार इथे आलाच कसा? माझं बोलणं समजतंय का? तुझ्या उपस्थितीमध्ये हा अहंकार इथे आलाच कसा सांग. ज्या अर्थी तो आला त्या अर्थी तूच त्याला बोलवला असशील. माझं म्हणणं कळतंय का तुम्हाला? आणि वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. कारण त्याने पुढे असं सांगितलं की तुम्हाला संयोगाचं महत्त्व कळण्याकरता मी मुद्दाम योग घडून आणला. आणि पुढे एक सांगितलं, अगं गवळींनो, तुम्ही तरी एकमेकीची समजूत काढत होता, माझी समजूत काढायला कोणीच नव्हतं माझ्याजवळ. मी प्रेमास्पदाचा त्याच्या सुखाकरताच त्याग करत असतो. काय कळलं? प्रेमी प्रेमास्पदाचा त्याच्या कल्याणाकरता, त्याच्या सुखाकरता त्याग करत असतो. नाही समजला? चला, एकदम साधा दृष्टांत. मूल 2 वर्षाचं होतं आणि मग घरात सुरू होते, कोणत्या शाळेत घालायचं नाही का, म्हणजे हे झाले, चिंता सुरू झाली, कोणत्या शाळेत घालायचं, या शाळेत घालायचं का त्या शाळेत घालायचं का त्या शाळेत घालायचं. मग ते डबे काय सुरू झाले, ते डबे, हे डबे ते डबे. आणि मग ते मूल जाताना मोठा हौशीने जातो बरं का. हां, ते असं पाय दाबलं की आवाज यायचं, Humpty Dumpty sat on a wall.
Mary had a little lamb. आम्ही काय वांजोटा बिंजोटा आहे का? तुम्हाला एवढं काय वाटतंय त्याच्यात? मला काही पोरं झाली नाही, नातवंड आता मोठी आहेत, लग्नाला आलीत माझी नातवंड. आणि काय मला माहिती नाही का हे? अहो माझं शिक्षण सगळं कॉन्व्हेंटमध्ये झालेलं आहे हे सगळं. मग नंतर ज्ञानेश्वरी पाठ केली मी. ज्ञानेश्वरी पाठ करावी लागली नाही, पाळण्यापासूनच ज्ञानेश्वरी होती, पण हे पाठ करावं लागलं. Mary had a little lamb, हे करत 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 ते सगळं संपलं. पण बरं झालं ते पाठ केलं म्हणून आज इंग्रजीमधून मद्रासला प्रवचनं झाली आणि आताही आहे. बरं झालं, काही वाईट नाही. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. हे जे काही तुमच्या मनात वाटतं नाही, ही भाषा नको आणि ते भाषा का नको, तुम्हाला प्रचार करायचा असेल तर दोन चार भाषा यायला पाहिजे, तेव्हा या संतबोधाचा प्रचार होईल, नाही तर इथल्या इथेच राहील, नाही तर इथल्या इथेच राहील. माझा संकल्प केव्हा पुरा होईल तो मला माहिती नाही, पण मी बोलून जातो, नेहमी बोलतो, नेहमी बोलतो की एक दिवस असा यावा की पंढरीचं वाळवंट हे इंटरनॅशनल व्हावं आणि these are the Warkaris from United States, these are from United Kingdom, these are from Spain, असे यावेत. याच्याकरता माझी खटपट आहे. खरंच संकल्प आहे, रोज म्हणतो अरे पांडुरंगा असे वारकरी उतरावेत, कारण याच्यात काही भानगडी नाही. आले तर प्रेमामुळे यावे, देव काय देतो म्हणून यावे नाहीत. कळलं का? संत काही देतात म्हणून नाही, निखळ प्रेमातून यावं, याच संकल्पनेतून हे विचार आहेत. तेव्हा ते लहान मूल चाललंय ना दृष्टांत, प्रेमी प्रेमास्पदाचा त्याग त्याच्या कल्याणाकरता करतो. मग ते मूल घेऊन जायचं, मग ते मूल सुद्धा हौशीने जातं, ते डबा विवा बाळा शंकरपाळी. त्या अजून मला ते कळलं नाही, या मैद्याच्या भानगडीमध्ये शंकर कुठे आला? कदाचित हे शिकवायचं असेल, हे जे खातात त्यांना शंकर पाळतो. तसं काय नाही, मला अजून तर काही कळलं नाही. म्हणे शंकर कुठे मध्ये आला? काय ते शंकर आणि पाळी काय भाग आहे, काही मला काही कळत नाही. पण ती शंकरपाळी, नाही तर मोनॅको बिस्किटं, मारीची बिस्किटं, नाही तर ते एवढ्या काहीतरी, हो असंच काहीतरी ते डबे करून द्यायचे आणि मग ते घ्यायचं आणि मग ते <laughs> मग ती ठेवते. आय झालं, म्हणजे पहिला बँड बाजा आयुष्यातला वाजला. मग ती आई सोडून जाते. हे सगळं हेच केलेलं आहे इथे, एकही याच्यातून सुटलेला नाही. मग त्या पोराला ठेवायचं, अरे नाही रे सोन्या, अरे तुम्हाला <laughs> ते मास्तर तुम्ही बाहेर व्हा. ती एक खवीस बाई, कोणी रागू नका माझ्यावर. कोणी इथे बऱ्याच मास्तरनी आहेत हो, उद्या त्या म्हणतील हे ऐकायला आलो का आम्ही तुमच्याकडून? नाही हो, मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे तुम्ही असं नाही का करत? नाही बोला भाऊ. हे बघा बाई, तुम्ही बाहेर व्हा, हे तुमच्याकडे बघून जास्ती करतोय. हाय आईची आठवण करून ते खालच्या जमिनीला ओलावा आला पण त्या बाईला आला नाही. काय ती बाई, ते पोर रडतंय. आणि मग हे बघा, ही सुद्धा की नाही अशी पुढे जाते. तुम्ही आता बघायचं नाही हो बाय. मग येताना असं डोळे पुसत पुसत येते, शेजारी विचारते, काय हो, काय तुझ्या उतर राव, काय हो, कसलं हे शिक्षण आणि काय? अहो आंबरडा फोडून आई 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 रडत होत आणि मला काही करता आलं नाही. पण काय करता, हल्लीच्या जगात शिक्षणाशिवाय काय होतं? प्रेमी प्रेमास्पदाचा त्याग त्याच्या कल्याणाकरताच करतो. आता कळलं ना? हा हा, मोठं सूत्र पण सोपं करून सांगितलं. काय उगीच त्याग करत नाही त्याचा, उगीच त्याग करत नाही. आणि ही प्रक्रिया की नाही महिना 2 महिने चालते. हा, मग पुढे शिक्षणाकरता मग अमेरिकेला गेला, अमकाला गेला, मग विनावर जाताना हा तर एक असतं परत या, कशाचं परत येत आहे? एकदा तिथलं ते गोरं कातडं बघितल्यानंतर इकडं सगळं फिकं पडलं. काय अहो कितीतरी इथे बसलेली असतील, काय तरी असतील. गेलं ते पुन्हा आलंच नाही. काय जाताना ते रुमाल शेवटचं बघून घे. हा, मग पुन्हा परत आल्यानंतर आता काय करता, आपण कसं त्यांचं नुकसान करायचं? काय अहो जॉब सॅटिस्फॅक्शन आहे ना, ते एक नवीन फॅड आलं. अहो इथे काय पगार मिळतो, तिथे गेल्याबरोबर स्टार्ट बंगला गाडी, अहो लाख रुपये महिना. काय मग आता जाऊ द्या ना, त्यांचं कल्याण होत असेल तर आपल्या पदराला का? आता तुझा पदर सुटलाच आहे ग, तुझा पदर राहिलेलाच नाही. आणि आता पदर राहिले नाहीत, भारतामध्ये पंजाबीची ओढणी राहिली आहे. ती ओढणीने एकदा ओढलं की नाही काय आजचं प्रवचन निराळ आहे ना जरा. चला हाही किस्सा ऐकून या, मजा आहे, मोठा आनंद आहे. पण मुद्दा अतिशय मर्म सांगितलं की प्रेमी प्रेमास्पदाचा त्याग करतो त्याच्या सुखाकरताच. आणि मग आई वडिलांना सुख वाटतं, जाऊ द्या हो, गेला तर काय हरकत नाही, शेवटी कोण कोणाला पुरलंय, तो आम्हाला सोडून गेला, आम्ही नाही का त्याला सोडून जाणार, जाऊ द्या, ज्याचं त्याचं योग त्याच्याबरोबर. पण शेवटी त्याच्या कल्याणाकरताच एखाद्या मुलाचं ऑपरेशन जरी असेल की नाही, तर आई वडील जीवावर धोंडा ठेवून, हां मला माहिती आहे गोरगरीब असतील ना, तर आयुष्याची कमाई त्याच्यामध्ये ओततात, त्याला बरं होऊ दे, त्याला बरं होऊ दे. मग माणसं म्हणतात अहो तुमच्या आयुष्याची कमाई ओतली, अहो काय करायचंय, त्याच्या सुखाकरता. प्रेमी प्रेमास्पदाच्या सुखाकरता सर्वस्वाचा त्याग करतो. आणि एक लक्षात ठेवा, एकदा प्रेमाने त्याग केल्यानंतर आम्ही एवढं केलं हे डोक्यात सुद्धा आणू नका, तरच तुम्ही सुखी राहाल, तरच तुम्ही सुखी व्हाल. नाहीतर तो आजारी पडला, आम्ही एवढं केलं, त्याच्या लग्नाकरता एवढं केलं, त्याच्या बायको करता एवढं केलं, कुणी सांगितलं तर तुम्हाला करायला? एक लक्षात ठेवा, आयुष्यात जे केलंय ना ते सगळं विसरून जा. पुढे व्यवहारामध्ये उलटा अनुभव आला तर पुढचं सांगतो, काही करू नका, पण आशीर्वाद देण्याकरता हात कधीही आकडून घेऊ नका. आशीर्वाद द्या. काय नाही बोलायचं तर नका बोलू, नाही पटलं ना नका बोलू, पण आशीर्वाद द्या. म्हणावं बाळा जिथे असशील तिथे सुखी आस, हेच प्रेम आहे.